नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मऊसूद, दाणेदार आणि जिभेवर ठेवताच विरघळतील असे बेसन लाडू बनवणार आहोत. साहित्यांचं योग्य प्रमाण आणि योग्य कृती, त्यानंतर छोट्या छोट्याशा टिप्स सकट आज आपण हे बेसन लाडू बनवणार आहोत. तर बेसन लाडू बनवण्यासाठी मी इथे या वाटीने दोन वाट्या बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर याच वाटीने एक वाटी पिठी साखर आणि याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की या एकाच वाटीने मी दोन वाट्या बेसन पीठ, एक वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर साहित्यांचं प्रमाण हे एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे मग आपले बेसन लाडू एकदम परफेक्ट बनून तयार होतील. आणि तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी किंवा एखादं भांडं सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ भाजण्यासाठी कढई आपल्याला छान जाड बुडाचीच घ्यायची आहे, म्हणजे मग बेसन पीठ खालून करपणार नाही. आता कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकूया. तूप हे वितळलेलंच घ्या, म्हणजे मग कढईमध्ये ते गरम झाल्यानंतर त्याचं प्रमाण कमी जास्त होणार नाही. आणि दोन वाटी बेसन पिठासाठी आपल्याला अर्धी वाटी तूप हे योग्य प्रमाण आहे. आता तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे दोन वाट्या बेसन पीठ टाकूया. आता गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे बेसन पीठ भाजून घेऊया. हे घरचंच बेसन पीठ आहे, मी बाहेरून विकत आणलेले नाहीये. आता हे बेसन पीठ आपल्याला तोपर्यंत हलवून घेत राहायचं आहे जोपर्यंत या पिठाला छान सोनेरी रंग येत नाही आणि बेसन पीठ भाजलेल्याचा छान सुगंध येत नाही तोपर्यंत. आता तुम्ही म्हणत असाल की हे बेसन पीठ तर खूप कोरडं पडलेलं आहे, पण काळजी करू नका. हे बेसन पीठ जसजसं गरम होत जाईल ना तस तसं ते माघारी तूप सोडायला सुरुवात करेल. आणि हे पीठ भाजण्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटे तरी लागू शकतात. हे बेसन पीठ भाजण्यासाठी खूप पेशन्स ठेवायला लागतात. खूप घाईघाईमध्ये किंवा गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे बेसन पीठ भाजता येत नाही, नाहीतर मग ते खालून करपू शकतं आणि मग आपले बेसन लाडू चवीला बिलकुल चांगले होणार नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवर हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ जर का कच्चं राहिलं ना तर ते खाताना टाळ्याला चिटकू शकतं आणि मग लाडू खाण्याची मजाच आपली निघून जाईल.
तर एकसारखं हे असं उलथण्याने हलवून घेऊया आणि छानपैकी बेसन पीठ भाजून घेऊया. थोडा वेळ जास्त लागला तरीही चालेल, पण बेसन पिठाचे लाडू मात्र एकदम परफेक्ट बनून तयार होतात. तर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे बेसन पीठ छान सुगंध येईपर्यंत आणि हे बेसन पीठ पुन्हा माघारी तूप सोडेपर्यंत भाजून घेऊया. तर आता जवळजवळ एक दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत आणि हे पीठ तुम्हाला आता थोडंसं सैलसर वाटत असेल, म्हणजे ते हळूहळू तूप सोडत आहे, पण अजून हे बेसन पीठ कच्चं आहे, व्यवस्थित भाजलेलं नाहीये. तर मंद आचेवर हे बेसन पीठ मी एकसारखं असं उलटण्याने हलवून घेते, म्हणजे ते सगळीकडून एकसारखं भाजलं जाईल आणि खालून करपणार देखील नाही. आणि आता जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मंद आचेवर हे बेसन पीठ मी उलटण्याने एकसारखं असं हलवून घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ थोडं सैलसर झालेलं आहे आणि या बेसन पिठावर छान असा तुपाचा तवंग सुद्धा आलेला आहे. हे पहा, छान सोनेरी रंग आलेला आहे पिठाला. याचा अर्थ इथे आपलं बेसन पीठ अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे आणि पीठ भाजलेल्याचा खूप छान सुगंध घरभर पसरतोय. हे पहा किती छान शाईन आलेली आहे पिठाला, मस्त चमक आलेली आहे. तर पहा या पिठावर छानपैकी तुपाचा तवंग आलेला आहे, छानपैकी आपलं पीठ भाजलेलं आहे. आता वाटीमध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी चिमूटभर केशर फूड कलर घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी चिमूटभर घालायचं आणि आता हे पाणी आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. म्हणजे जसे मिठाईच्या दुकानात बेसनाचे लाडू मिळतात अगदी तसेच आपले घरी बनवलेले लाडू बनवून तयार होतील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
खूप पाणी घेऊ नका, जेमतेम दोन ते तीन चमचे पाणी पुरेसं आहे. असे केल्यामुळे काय होतं तर लाडू छान रवाळ होतात आणि छान दाणेदार सुद्धा होतात. आता फक्त एक ते दोन मिनिटे हे असं हलवून घेऊया, म्हणजे मग यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आटलं जाईल. तर पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये हे बेसन पीठ छान असं घट्ट झालेलं आहे. यातलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा आटलेलं आहे. आणि यामध्ये जो आपण कलर मिसळला होता तो कलर सुद्धा या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी हे बेसन पीठ आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे बेसन पीठ मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे मग ते लवकर थंड होईल आणि लगेचच आपण त्याचे लाडू बनवून घेऊ. तर ताटामध्ये हे बेसन पीठ मी काढून घेते आणि थोडंसं असं हे पसरून घेते. आणि आता इथे आपलं बेसन पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे पहा, या पिठाला मी हातामध्ये अगदी सहज घेऊ शकते, कारण पीठ जेव्हा गरम असतं ना तेव्हा ते हातामध्ये घेणं शक्य नाही. आणि पीठ थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. तर आता सुरुवातीला आपण यामध्ये वेलदोडे पूड मिक्स करून घेऊया. एक चमचाभर वेलदोडे पूड टाकलेली आहे. त्यानंतर एक वाटी पिठी साखर टाकूया. दोन वाट्या बेसन पिठासाठी एक वाटी पिठी साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि हे बेसन पीठ असं हातावर चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे मग पिठी साखर या बेसन पिठामध्ये आधी व्यवस्थित मिक्स होते. तर आता बेसन पिठामध्ये पिठी साखर आणि वेलदोडे पूड अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता लगेचच आपण याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. तर आता मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला असं हातावर गोल गोल फिरून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता लाडू अगदी सहज आणि चटकन वळायला गेलेला आहे आणि अगदी एका हातामध्येच हा लाडू मी बनवून घेतलेला आहे. दोन हातांची बिलकुल गरज लागली नाही. आता याला असं हातावर गोल गोल फिरून घेऊया, म्हणजे मग या लाडूला छानपैकी चमक येईल. तर पहा किती सुंदर आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. अगदी छान गोल गरगरीत आणि खूप छान याला चमक सुद्धा आलेली आहे. हे पहा, आता यावर मी थोडंसं बदामाचं काप चिटकवून घेते, म्हणजे मग लाडू दिसायला आणखीन छान दिसेल. याला थोडंसं वळवून घेऊया. तर बघा हा आपला लाडू किती सुंदर बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक लाडू बनवून दाखवते. मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. यावर सुद्धा मी थोडंसं बदामाचं काप चिटकवून घेते. लाडूला छान असा हातावर गोल गोल फिरून घेऊया, म्हणजे छान गोल गरगरीत आकार येईल आणि लाडूला छान चमक सुद्धा येईल. तर हा पहा, हा सुद्धा लाडू आपला किती छान बनवून तयार झालेला आहे. मस्त चमक आलेली आहे लाडूला. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. तर इथे आपले बेसन पिठाचे मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे बेसन पिठाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे लाडू किती सुंदर बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, छान गोल गरगरीत आणि चमक सुद्धा तुम्ही या लाडूला पाहू शकता किती सुंदर आलेली आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे या लाडूने आपला आकार बिलकुल बदललेला नाहीये, कारण तुपाचं प्रमाण यामध्ये अगदी व्यवस्थित आहे. हे पहा, छान गोल गरगरीत असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. एकदम मिठाईच्या दुकानात मिळतात ना, अगदी तसेच हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. पण समजा चुकून तुमच्याकडून जर पिठामध्ये तूप जास्त झालं असेल आणि हे लाडू व्यवस्थित असे गोल गरगरीत झाले नसतील, आकाराने थोडेसे बसले असतील तर काय करायचं, हे लाडू किंवा लाडूचे मिश्रण थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि मग पुन्हा लाडू वळवून घ्या. पण आपण घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात इथे आपले लाडू एकदम परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, यातलाच एक लाडू मी तुम्हाला मोडून पण दाखवते. मस्त छान मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असे आपले हे लाडू सर्व बनवून झालेले आहेत. आणि हे सर्व लाडू मी एकाच हाताने वळून घेतलेले आहेत, कारण यामध्ये तुपाचं प्रमाण आणि पिठी साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हे पहा, किती मस्त आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बेसन पिठाचे लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.